नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी वॅलॅग्रो कंपनीचा प्रतिनिधी Tukaram Kurhe. आपले आपण आलो आहे दाभाडी या शिवारामध्ये आणि टरबूज या प्लॉटवरती. तर या प्लॉटला आपल्या एक तिसऱ्या ते चौथ्या दिवशी पहिली ड्रेंचिंग आपली रेडी फार्म आणि मास्टर वीस वीसची झाली होती. त्याच्यानंतर फवारणीमध्ये अँटीट्रेस आणि ग्रोथ ॲक्टिव्हेटर म्हणून आपलं मेगाफॉल हे एक फवारणी झाली होती. त्याच्यानंतर आपली तिसरी फवारणी आता ही ब्रेक्झिल प्लस ही एक होणार आहे, म्हणजे एल एस ए फॉर्म्युलेशनमधलं मायक्रोन्यूट्रंट, जी मायक्रोन्यूट्रंटची कमतरता भरून काढण्यासाठी. तर तुम्ही रेडी फार्मचा एक सुंदर प्रकारे असा रिझल्ट आलेला आहे, तुम्ही बघू शकता. एक पानाची क्वालिटी, त्याच्यानंतर जे आपण वेलाची वाढ म्हणतो की बुवा अशा थंडीच्या पिरियडमध्ये वेल वाढत नाही, तर ते वेलाची वाढ पण चांगली झालेली आहे. त्याच्यानंतर रोप जे सेट म्हणतोय आपण ते रोपची सेटिंग पण चांगली झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मुळांची एकदम कक्षा, मुळांची वाढ पण चांगली झालेली आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इकडं बघू शकता की बुवा या प्लॉटमध्ये की एक पण असं मर वगैरे, त्याच्यानंतर ड्रॉपिंग वगैरे ही झालेली नाही आहे. शेतकरी बंधूंनो, लागवड झाल्यापासून आपल्या तिसऱ्या ते चौथ्या दिवस दिवशी रेडी फार्म पाचशे मिली आणि मास्टर वीस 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 हा एक वॉटर सोल्युबलचा ग्रेड आहे, हा दोन किलो ह्या पहिल्या आळवणीमध्ये आपला गेला पाहिजेत. आणि त्याच्यानंतर लागवड झाल्याच्यानंतर किंवा ट्रेवरती आपलं मेगाफॉल हे तुमच्या फवारणीमध्ये गेलंच पाहिजेत. म्हणजे काय बरं की नर्सरीमधून रोपं आणल्याच्या नंतर आपण हे विशिष्ट आपल्या ओपन इन्व्हायरमेंटमध्ये लागवड करतो, तर तो जो ताण येतो झाडावरती तो ताण पण तुमचा या मेगाफॉलनं दूर होईल आणि एकदम वाढ पण चांगली करेल. तर तुम्ही दोनशे लिटर पाण्यासाठी आपलं रेडी फार्म पाचशे मिली आणि master twenty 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 triple twenty हे दोन किलो हे आपलं एक एकरसाठी आपण वापरू शकतो. धन्यवाद.